Airhostessचा करिअर जो आहे तो फक्त मुलींसाठी आहे का की मुलांसाठी पण आहे?
हा प्रश्न खूप जणांना आहे आणि मला असं वाटतं की खूप जणांना गैरसमज आहे की फक्त मुलीच या क्षेत्रात काम करतात, पण मी सांगू इच्छिते की मुलंही ह्या क्षेत्रात काम करतात आणि मुलांनाही संधी आहे की या क्षेत्रात येऊन त्यांचं करिअर घडवण्याचे. त्यामुळं हा गैरसमज तुम्ही दूर करा आणि मुलांनाही खूप संधी आहे. ते इंटरनॅशनल, डोमेस्टिक एअरलाईनमध्ये जाऊन काम करू शकतात आणि त्यांचं एक नवीन वाटचाल, एक नवीन करिअर घडवू शकतात. त्यामुळे हे फक्त मुलींसाठी नाही तर मुलांसाठीही क्षेत्र खूप चांगलं आहे.
आणि ग्रामीण भागातील ज्या मुलामुलींना हे करिअर करायचे आहे अशा मुलामुलींनी कुठून सुरुवात करावी, त्यांच्यामध्ये बदल घडवण्यासाठी त्यांनी काय कराव्या, कोणत्या गोष्टी त्यांनी कराव्या?
ग्रामीण भागातील मुलामुलींना जर हे करिअर घडवायचे असेल तर मला असं सांगायचं आहे की त्यांनी त्यांच्या पर्सनॅलिटीवर लक्ष दिले पाहिजे, कारण का इथे पर्सनॅलिटी खूप मॅटर करते. जर तुम्हाला या करिअरमध्ये काहीतरी नवीन करून दाखवायचे असेल तर तुम्हाला स्वतःवरती भर द्यावा लागतो, स्वतःवरती काम करावे लागते आणि कम्युनिकेशन खूप महत्त्वाचे आहे. आणि मला असं वाटतं की त्यासाठी तुम्हाला एखादे मार्गदर्शन हवे असते आणि मला इथे मार्गदर्शन मिळालं, इथं PNR इन्स्टिट्यूटमध्ये मार्गदर्शन मिळालं. तसं तुम्ही इथे या इन्स्टिट्यूटमध्ये येऊन किंवा दुसरीकडे या इन्स्टिट्यूटमध्ये येऊन तुम्ही तुमच्या करिअरची एक नवीन वाटचाल सुरू करू शकता असं मला वाटतं. आणि त्यामुळे कोणतीही एखादी गोष्ट जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही कमी पडताय तर सर सांगतील किंवा मार्गदर्शन खूप गरजेचं असतं. त्यामुळे मला जे एक मार्गदर्शन मिळालं त्यामुळेच आज मी इथे आहे. त्यामुळे असं वाटतं की ग्रामीण भागातील मुलामुलींना मार्गदर्शन पाहिजे असतं आणि ते मार्गदर्शन इथे मला मिळालं, तसंच बाकीच्यांनाही मिळेल आणि त्यांनाही त्यांच्या करिअरमध्ये एखादी नवीन दिशा आणि एखादे नवीन पंख मिळतील.
आता बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न असतो की पुण्यामध्ये जाऊन शिकूयात की इथे पंढरपूरमध्ये. मग पुण्यात ॲडमिशन न घेता येथे पंढरपूरमध्ये PNR aviation training इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही ॲडमिशन घेण्यासाठी आलात. मग अशी कोणती गोष्ट आहे की जी तुम्हाला प्रेरित झाली आणि तुम्ही ॲडमिशन घेतले?
ज्यावेळेस मी इथे इन्स्टिट्यूटमध्ये आले होते आणि सरांना बोलले, त्यावेळेस जे सरांनी मला मार्गदर्शन केलं आणि सांगितलं की या करिअरमध्ये मी काय काय करू शकते आणि माझं आयुष्य कसं असेल, प्रत्येक ना प्रत्येक गोष्ट सरांनी सांगितली आणि त्यावेळेस असं वाटलं की आपण करू शकतो. कारण का आपण एखादी जेन्युअन व्यक्ती ज्यावेळेस काहीतरी बोलत असते त्यावेळेस खरंच आपल्याला वाटतं की हां हे खरं आहे. आणि त्यावेळेस मला माझ्या जे शंका होत्या की मी बनेल की नाही, माझं कम्युनिकेशन खराब आहे, माझं कसं होईल, असं खूप क्वेश्चन्स होते. पण इथं आल्यानंतर ते सगळे क्वेश्चन माझे दूर झाले आणि मला खात्री पटली की हां मी करू शकते आणि मी एअर होस्टेस बनू शकते. त्यामुळे पुण्यामध्ये जाण्याचं काही विचारच नव्हता त्यावेळेस. करायचं असेल तर इथंच करायचं हे ठरवलं आणि मी इथे आले, शिकले इथं आणि आज मी ॲज अ कॅबिन क्रू तुमच्यासमोर आहे.
आता कॅबिन क्रू Airhostess बनल्यानंतर कामाचा स्वरूप काय असतो, जबाबदाऱ्या कोणत्या असतात, याची जर थोडक्यात माहिती मिळाली तर सर्वांना, विद्यार्थ्यांना त्याचं मार्गदर्शन होईल.
सर्वात आधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की बऱ्याच जणांना हे एक गैरसमज आहे की कॅबिन क्रू म्हणजे तिथं चहा किंवा कॉफी एवढंच एवढंच काम असतं का त्यांचं, चहा कॉफी सर्व करणं? तर नाही, या पलीकडे पण खूप कामं असतात आणि कॅबिन क्रू बनणे हे खूप मोठं आणि जिम्मेदारीचं काम आहे. ज्यावेळेस तुम्ही कॅबिन क्रू बनता त्यावेळेस तुम्ही आकाशात जे विमान असतं त्यामध्ये कॅबिन क्रूची जिम्मेदारी असते का की पॅसेंजरची सेफ्टी, सिक्युरिटी, सगळी या सगळ्यांची जिम्मेदारी कॅबिन क्रूवरती असते आणि हे खूप मोठं काम आहे. त्यामुळे कॅबिन क्रू बनणं इतकं एवढं सोपंही नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही बनता त्यावेळेस असंही नाही की तुम्ही फक्त चहा किंवा कॉफी तिथं सर्व करणार आहात. त्यावेळेस तुम्हाला खूप कामं असतात. प्रत्येक ना प्रत्येक गोष्ट तुम्हाला जपून करावी लागते. कोणत्याही पॅसेंजरला जर काही अडचण असली तर त्याची जबाबदारी तुमच्यावरती असते. त्यामुळे कोणतीही गोष्ट करताना तुम्हाला 10 वेळा विचार करावा लागतो. त्यामुळे हे काम खूप महत्त्वाचं आहे आणि खूप मोलाचं आहे. यासाठी तुम्हाला खूप हार्ड ट्रेनिंग दिली जाते कंपनीकडून आणि त्यामुळेच तुम्ही बघू शकता एअरलाईन ग्रो करत आहेत आणि त्याचं एक मूळ कारण आहे कॅबिन क्रू, त्यांचं ट्रेनिंग आणि त्यांनी केलेलं काम, असं मला वाटतं.
Airhostessचा जॉब हा ग्लॅमरस आणि फार लक्झरियस आहे असे सर्व म्हणतात. मग तुम्हाला Airhostessचा जॉब मिळाल्यानंतर कोणकोणते फायदे होतात, कुठल्या कुठल्या ठिकाणी तुम्हाला फिरायला मिळते, कसे तुम्हाला लाईफस्टाईल असते तिथे?
हे खरं आहे की एअर होस्टेसचा जॉब खूप असा ग्लॅमरस आहे आणि तुम्हाला बऱ्याच ठिकाणी फिरायला मिळते. आता तुम्ही ज्या ठिकाणी तुमचे विमान जाणार आहे त्या ठिकाणी तुम्ही जाता, तुम्हाला फिरायला मिळते, कंपनीकडून ॲकोमोडेशन मिळते, तिथे राहण्याची सोय आणि खाण्याची सोय कंपनीकडून असते. त्यामुळे तुम्हाला एक संधी मिळते की नवीन ठिकाणं, नवीन जागा एक्सप्लोर करण्याची. आणि एवढंच नाही तर तुमच्या फॅमिलीला जर कुठे बाहेर फिरायचे असतील तर मुफ्त किंवा अगदी कमी खर्चात तुम्हाला तुमच्या फॅमिलीसोबत बाहेर विमानाने फिरायला जाता येते. अशा खूप काही गोष्टी असतात जे कॅबिन क्रूला ॲज अ Airhostess कॅबिन क्रू बनल्यानंतर मिळतात आणि अजून मेडिकल सुविधा उपलब्ध होतात कंपनीकडून. या सगळ्या सुविधा उपलब्ध झाल्यानंतर अजून कशाची कमतरता तुम्हाला वाटतच नाही. आणि त्यानंतर जसं तुम्ही ग्रो करता या कंपनीमध्ये किंवा या करिअरमध्ये, तुम्हाला बाहेरच्या देशात जाण्याची संधी मिळते आणि तुमच्या स्वतःमध्ये एक नवीन बदल घडवण्याची संधी मिळते असं मला वाटतं.
एअर होस्टेसचा करिअर कोण करू शकतो? कोणी याचा विचार करावा?
एअर होस्टेसचा करिअर तसं म्हणलं तर त्यात खूप गोष्टी असतात. तुमचा कम्युनिकेशन असतं तुमचं. मी एक महत्त्वाचा पॉईंट सांगते की जर तुम्ही 18 वर्षाचे असाल तर तुम्ही एअर होस्टेसच्या करिअरमध्ये जाऊ शकता. म्हणजे 18 वर्षानंतर पुढे ते 27 वर्षापर्यंत या करिअरमध्ये तुम्ही जाऊन तुमचं करिअरची सुरुवात करू शकता आणि हे खूप चांगलं आहे. इतक्या लहान वयामध्ये तुम्ही काहीतरी नवीन करता आणि काय तुम्ही स्वतःच्या पायावरती उभे राहता. एवढेच नाही तर या करिअरमध्ये जर का तुम्ही एखादे जर का तुम्हाला या करिअरमध्ये आपल्याला जर का तुम्हाला या क्षेत्रामध्ये करिअर घडवायचे असेल तर तुम्हाला एका चांगल्या पद्धतीने स्वतःला मेंटेन करावं लागतं. कोणताही स्कार किंवा पिंपल चेहऱ्यावरती येऊ द्यायचा नाही, कारण का तुमची पर्सनॅलिटी खूप मॅटर करते. तुम्ही स्वतःला कसे जपता, तुम्ही स्वतःवरती किती ध्यान देता हे खूप मॅटर करतं. आणि एवढंच नाही तर तुमची वजन, उंची हे देखील तपासले जाते तिथं. ज्यावेळेस तुम्ही इंटरव्ह्यूला जाता, ज्यावेळेस तुम्ही कंपनीकडे जाता, हे देखील तपासले जाते. त्यामुळे अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या खूप मॅटर करतात. तुम्ही स्वतःवरती लक्ष द्या, व्यायाम करा, चांगला डाएट घ्या आणि त्यामुळे जर तुमची हेल्थ नीट असेल तर 100% तुम्ही एअर होस्टेस आणि ॲज अ कॅबिन क्रू बनू शकता आणि तुमच्या करिअरला एक नवीन पंख मिळू शकता.
ज्या मुलींना घरातून विरोध होतो, पालक त्यांना विरोध करतात, अशा पालकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
मी सांगू इच्छिते त्या पालकांना की तुम्ही एकदा तुमच्या मुलीवरती विश्वास ठेवून बघा, कारण का एकदा तुम्ही विश्वास ठेवला की तुमची मुलगी करू शकते तर 100% त्या मुलीला कोणतीही गोष्ट अशक्य वाटणार नाही. हा, तुम्हाला असं वाटेल की हे करिअर सुरक्षित आहे की नाही, ती एवढ्या मोठ्या शहरात ती एकटी जाणार, कसं होणार, असे खूप बऱ्याचशा क्वेश्चन बरेचसे प्रश्न तुम्हाला येतील. पण एकदा जरी तुम्ही तिच्यावरती विश्वास ठेवून बघा आणि बाहेरच्या जगात कसं काय चाललं आहे हे जर त्या मुलीला किंवा मुलाला कळतच नाही किंवा माहितीच नाही झालं तर पुढं आयुष्यात काय करणार हे तुम्हाला याची तुम्ही जाणीव घ्या. एकदा बघा की तुमच्या मुला किंवा मुलीमध्ये कोणत्या क्षमता आहे, ते काय करू शकतात. आणि जर तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे असेल तर इथे या, तुम्हाला मार्गदर्शन मिळेल आणि 100% तुम्हाला खात्री भेटेल की तुमचं मुला मुलीचं करिअर एखाद्या चांगल्या क्षेत्रात होईल आणि तुम्हाला जो आनंद आनंद मिळेल की या माझा मुलगा किंवा मुलगी एवढ्या मोठ्या क्षेत्रात जाणार आहे, ती विमानात फिरणार आहे, त्यावेळेसचा आनंद खूप मोठा असेल. त्यामुळे विश्वास ठेवा मुलावरती किंवा मुलीवरती आणि नक्कीच ते तुमच्या विश्वासावरती चांगलीच ती तुमचा विश्वास घेऊन एखादे चांगलं करिअर बनवेल आणि आकाशात उंच झेप घेईल.
दिव्या मॅडम, आपल्याला खूप खूप धन्यवाद देऊ इच्छितो. तुम्ही तुमचा मौल्यवान अनुभव सर्वांसोबत शेअर केलेला आहे आणि आमच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना तुम्ही मार्गदर्शन केलेलं आहे. नक्कीच याचा त्यांना फायदा होईल. त्यांचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट्समध्ये पण करू शकतात आणि PNR aviation इन्स्टिट्यूटतर्फे त्यांच्या प्रश्नांना उत्तर देण्यात येईल. तर या चॅनलच्या माध्यमातून आपण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एअरहोस्टेस किंवा कॅबिन क्रू हा करिअर करण्यासाठी प्रेरित करू इच्छितो. त्यांनी या करिअरकडे वळवण्याचा आपण हा छोटासा प्रयत्न आहे आणि हा करिअर करताना पंढरपूरमध्ये त्यांना काही अडचणी येणार नाहीत याची आपण त्यांना खात्री देऊ शकतो की इन्स्टिट्यूट तर्फे त्यांना संपूर्ण मार्गदर्शन योग्य वेळी योग्य पद्धतीने मिळत राहील आणि नक्कीच त्यांनाही हा करिअर करून तुमच्यासारखे एअरहोस्टेस बनून त्यांच्या स्वप्नांना पंख देता येईल. धन्यवाद.